नमस्कार शेतकरी मित्रांनो, Indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्यासोबत एक मॅडम आहेत, ते आपल्याला त्यांच्यासोबत घडलेला प्रकार सांगणार आहेत. मॅडम, आपलं नाव, गाव, तालुका, जिल्हा सांगा सगळ्यात पहिले.
माझं नाव सौभाग्यवती सुनीता संजय ठोंबरे,
हां.
राहणार खामखेड, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा.
हां. बरं. जिल्हा बुलढाणा. काय झालं होतं, काय प्रकार घडला होता आपल्यासोबत?
म्हणजे माझ्यासोबत नाही झाला तो, पण आमच्या गावातल्या म्हणजे आमच्या शेजारी पाजारी या गावातले लोक आहेत त्याच्या बऱ्याच सोबत झाला असा की जसं गावातले माणसं होते त्याने हवाला घेतला की बा तुम्ही कापूस द्या, आम्ही आहे मधामध्ये तुमचे पैसे देऊ.
बरं. हां हां हां.
तर तो व्यापारीच गायब झाला.
बरं, मग?
त्याचं नाव जग्गू डॉन म्हणून आहे, जग्गू डॉन म्हणतात त्याला आमच्या गावामध्ये, जग्गू डॉन.
काय नाव आहे? Good on. बरं बरं.
तर बुलढाणा जिल्ह्यातल्या लयच लोकांचा कापूस घेतला त्यानं तसा.
म्हणजे ते तिथंच राहणार आहे का बुलढाणामध्ये?
नाही, ते गावाचं नाव काहीतरी आहे, अति जवळच आहे ते गाव, पण माझ्या लक्षात नाही राहिलं आता, नाही तुम्ही तुम्हाला गावाचं नावही सांगितलं असतं.
बरं बरं.
हा, तर त्याच्या घरी जाऊन म्हणजे तो गायब झाला होता ना, तर त्याच्या घरी जाऊन लोक राहिले महिनाभर, कोणी सकाळी जाय कोणी संध्याकाळी जाय, असे 4-5 जण मिळून त्याच्या घरी राहिले.
मग काय? हां हां.
जसं हा घरी जर आला तर आपण पैसे मागू बा, पण तो घरीच आला नाही.
बरं.
पण पोलिसांनी कंप्लेंट केली, पोलिसांनी त्यांनी पकडला बी. आता तो पोलीस कस्टडीमध्ये होता तो. आता मला एवढी काही त्याची हे नाही समजा.
बरं बरं.
हा, पण असं घडलं जसं मागच्या वर्षी शेतकरी सोबत.
कधी झालं आहे?
हे मागच्या वर्षी झालं ना दादा, तुम्हाला कसं काय माहित पडलं नाही, मला हेच समजून राहिलं नाही.
अच्छा, ते तुम्ही मला सांगितलं वाटतं एकदा फोन करून. बरोबर, मी ते पेपरच्या याच्यामध्ये होतो. आणि किती लोकांचं नुकसान झालं त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये म्हणजे मी जर सांगितलं ना दादा तुम्हाला, तर आमच्या गावातले लयच लोक होते, पण काही लोकांचे पैसे भेटले, काहीचे भेटले नाही. जे अगोदर अगोदर होते की नाही, म्हणजे त्यांनी धंदा टाकला तर त्याचा धंदा 3-4 महिने चालला.
हां हां.
तर 2 महिन्याचे किंवा 3 महिने ज्यांना व्यवहार केला त्याचे पैसे भेटले. शेवटच्या महिन्यातले लोकांचे पैसे 100% लोकांचे पैसे राहून गेले त्याच्यात, अजूनही पैसे आहे समजा.
बापरे.
तर जे जे काही गावातले लोक होते हवाला घेणारे, त्यांनी स्वतः दिले ते पैसे, बाकीचे काही दिले नाही.
आणि मग आता जे पहिले ज्या लोकांनी देताना त्यांना म्हणजे थोडं काही आयडिया नाही आली, कळालं नाही का की आपण द्यायचा का नाही द्यायचा? तरी मी व्हिडिओमधून सांगत होतो की विचार करून द्या, दोन पैसे कमी पण मग डायरेक्ट द्या, ठेवू नका की नंतरही भेटेल पैसे असं तसं.
हा. नाही सर, ते तुम्ही म्हणताय ना, पण या जगबुडा निर्माण होणारे कारणीभूत सरकार. सरकारनं जर व्यवस्थित शेतकऱ्याला भाव दिला असता तर शेतकऱ्याने कशाला त्या जगबुडाला कापूस दिला असता.
बरोबर आहे आणि त्यांनी पण याच हिशोबाने घेतला असेल की.
गलती गलती 100% सरकारचीच हो. आता तुम्ही सांगा, आपल्या भारतात जर कापूस पिकते
बरोबर.
तर आपल्या भारतामध्ये कापसाची आयात करायला, निर्यात कशाला करायला पाहिजे, आयात कशाला करायला पाहिजे कापसाची? आपल्या भारतातलाच कापूस घ्यायला पाहिजे ना.
बरोबर आहे ना.
हा, मग हे राजकारण करतात, याने शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे ना.
हे खरं आहे ना.
नुसतं का राजकारण? ज्या निवडणूक येते ता कसे जवळ येत आहे मतदान मागायला, मग यांनी शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे ना. आता ते रवींद्र तुपकर मागच्या वर्षी मुंबईमध्ये गेले, घरी आले ते चढून पाठवून दिला, आवले आव केले पाठवून दिला.
बरोबर.
आता इथे सत्याग्रह काही करताय, एल्गार मोर्चा काढताय.
बरोबर.
पण शेतकऱ्यावर आत्महत्या करणारे कारणीभूत हे आणि शेतकऱ्याच्या जीवाची किंमत काय ठरवली आहे ना? 1-2 लाख रुपये शेतकऱ्याच्या जीवाने यायला एवढं कवडी मोल दिसते का? 1-2 लाख रुपये देतात फक्त इथं.
हं, हं, हं. बरोबर.
कोण्या शेतकऱ्याने जर आत्महत्या केली तर पेपरले मोठं छापून येते, या शेतकऱ्याने आत्महत्या केली, त्याला 3 लाख रुपये दिले. 3 लाख रुपये त्याच्याजवळ येतही नाही सर.
बरोबर आहे ते.
या कागदावाल्याले पैसे, त्या कागदावाल्याले पैसे, साधा सातबारा जर काढायला गेला माणूस तर त्याला किती हे झटापटी घेणं पडतं हे मला बी माहित आहे.
ते
साधी ते हरभऱ्याचे हे घेणं होते आम्हाला बॅग.
हां, हां, हां.
तर त्याच्यासाठी ते शेतकऱ्यांसाठी अनुदान होतं, तर कृषी कार्यालयामध्ये मी गेली होती, तर तिथं गेली होती मी तेव्हा मॅडम आहे आमच्याकडे, त्या मॅडमच नव्हत्या. म्हटलं सुट्टीवर आहे का? त्यांनी सुट्टी बी गेली नव्हती. 12 वाजले होते पण मॅडम ऑफिसमध्ये नव्हत्या.
आणि मग भेटलेच नाही का?
भेटलेच नाही. मग काय, मी 12 वाजेपर्यंत आमच्या गावात ऑटो नसतात सर, आम्ही नॉर्मल शेतकरी आहे, तर मी तिकडून चालली आली.
नाही, अवघड परिस्थिती आहे ना ही एकदम.
मग अवघड परिस्थिती म्हणजे मी तर सांगते, हे परिस्थिती जर असली तर भारत लवकर लवकर पारतंत्र्यात चालल्या जाईनच.
खरं तर म्हणजे
आणि याला कारणीभूत हे कार्यकर्तेच आहे.
हे ना, म्हणजे त्यांच्याकडून पण हा प्रकार घडला नसता. पण झालं काय की कापसाचे भाव वाढलेच नाही. त्यांना वाटत होतं की कापसाचे भाव वाढतील.
आणि आता अजूनही असे काही मोठे मोठे जे शेतकरी आहेत त्याचा कापूस अजूनही म्हणजे घरात आहे.
हो ना, हे जे तुम्ही ज्यांचं नाव घेऊन सांगताय ना.
म्हणजे ज्याची ज्याची कॅपॅसिटी आहे कापसाचं म्हणजे घरात ठेवायची, त्याने अजूनही कापूस घरात ठेवलेला आहे.
हां, तुम्ही ज्यांचं नाव घेताय ना, ते जे व्यापारी, तर त्यांच्याकडून पण ते घडलं नसतं, पण सरकारने पुढं भाव वाढवलाच नाही.
हा हा
त्यांना वाटलं भाव वाढेल आणि आपण एक स्टोअर करू जास्तीत जास्त आणि पुढं देऊ, दोन पैसे जास्त मिळतील.
हा हा.
प्रत्येकजण हाच विचार करतो.
हम्म हम्म.
पण तसं काही झालं नाही, भाव वाढले नाही. त्याच्यामुळं त्यांच्यावरही वेळ आली असेल. ते पण एक माणूस आहे, आपणही माणूस आहे. सगळे पैशाचाच विचार करतात. पण मग पण यांनी फक्त एवढी चुकी काय केली की त्यांचं पूर्वनियोजन नाही केलं त्यांनी.
नाही झाला पण ते
पूर्वनियोजन केलं असतं तर कोणाचे.
नाही ना बाबा, इकडे 6,000 7,000 रुपये भाव चालू होता आणि तो माणूस 9,000 10,000 रुपये भाव देऊ राहिला, तर सगळ्या लोकांनी त्याला कापूस दिला. आता दोन पैसे कोणी शेतकऱ्याला वाटते की आपल्याला शिल्लक भेटले पाहिजे.
बरोबर, बरोबर.
मग म्हणून म्हणून मी त्याला दिला.
नक्कीच, नक्कीच. हे याच्यामध्ये म्हणजे बदल झाला पाहिजे.
पण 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 दादाला म्हटलं तुम्ही सांगा, जर सरकारनं जर भाव व्यवस्थित दिला असता, तो 10,000 रुपये देत होता, सरकारनं 8,000 रुपये बी दिला असता तरी लोकांनी सरकारने दिला असता ना.
आता बरेचसे हां, हे बरोबर आहे.
आणि आता कापसाची कंडिशन आता दुप्पटनं उत्पन्न घटेल आहे यावर्षी शेतकऱ्याचं.
बरोबर, बरोबर.
आणि तर सगळ्यांनाच माहित आहे ना, आता हे दुष्काळग्रस्त म्हणता, खात्यात पैसे टाकू म्हणता आणि खात्यात पैसे टाकत नाही, लगेच मोठी news देता, पेपरमध्ये देता, मोबाईलमध्ये देता, बातम्यात सांगता की शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जमा झाले नाही. काही शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जमा नसतात. 1 किलो भर तर कागदच गोळा करणं पडतं शेतकऱ्याला, कोणते पैसे काढणं असले की हा कागद आणा, तो कागद आणा, हा कागद आणा, तो कागद आणा.
अजून एक पण
शेतकऱ्याला बिचाऱ्याला हे करून टाकता बेजार कागद गोळा करू करू.
आणि द्यायचा पत्ता नाही.
द्यायचा पत्ता नाही. सर तुम्हाला सांगतो, बॉर्डरवर तर सैनिक तैनात आहे, ते त्या विदेशातले आक्रमण करणार राहिले, पण हे देशात जे घुसखोर आहे याच्यासाठी तर पाहिजे ना कोण ना कणी.
हं, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, हे तर मोठे घुसखोर आहे ना हे शेतकरी, आणि हे गोळीबार सगळ्या शेतकऱ्यावरच करून राहिले ना.
बरोबर आहे.
शेतकरी किती मरून राहिला तुम्ही सांगा ना. आज शेतकरी त्या कर्जबाजारी होऊन तो हे करते, शेती करते, आणि त्याच्या शेतीत त्याचाच माल आणि त्याच्याच मालाला भाव देत नाही. हे म्हणजे एका सरकार आहे की काय आहे हे? आणि किती किती म्हणते, किती यानं म्हणतात, विदेशात जातात, भाषणं करतात, तर म्हणतात आमचा भारत कृषी प्रधान आहे.
कशाचं कृषीप्रधान आहे? इथं शेतकरी परेशान आहे.
असं तर काही कृषी प्रधान आहे. आणि या मला तर एकच म्हणणं आहे सर, या सरकारनं आहे ना फक्त शेतकऱ्याच्या भावाला व्यवस्थित भाव द्या. त्यानं स्वतः येऊन जाऊन पाहणं शेतामध्ये काय कंडिशन आहे शेतकऱ्याची ते. अरे तुमची एसीची रूम सोडा जरा एक घंटा, तुम्ही उन्हात जाऊन काम करून दाखवा, तर तुम्हाला खरा कार्यकर्ता समजू आम्ही.
बरोबर, बरोबर.
एक घंटा तर सोडून द्या सर, हे 5 मिनिट बी उन्हात राहू शकत नाही आम्ही.
बापरे!
दिवसभर उन्हात काम करून हे आमच्या शेताच्या मालाला भाव तरी देऊ राहिले का काही?
नाही, अवघड परिस्थिती झालेली एकदम महाराष्ट्राची.
मग आणि मन की बात मध्ये त्या मोदीने फोन लावायला पैसा तर त्याने तो फक्त ते मोदी सर फक्त एक घंटा लाईनवर राहतात आणि त्याच्याशी आपण बोलू बी शकत नाही, त्याचा नंबर सापडत नाही. आता आमच्या घरातले तर जाऊ दे, टीव्हीच खराब व्हायला. नाही तर मन की बात मध्ये मी मोदी सोबतही बोलली असती सर. तुम्हाला जसा कॉल केला ना तसा त्यांचा जर नंबर असता ना तर मी त्यांच्याशीही बोलली असती.
नाही, बरोबर आहे. आता मग मी तेच करतोय ना. सर्वसाधारण शेतकरी जो कुठं पोहोचू शकत नाही. कमीत कमी मला एक असं वाटतं की व्हिडिओच्या माध्यमातून ते काही लोकांपर्यंत तरी पोहोचतील, लोकं हुशार होतील.
हम्म हम्म हम्म.
हा माझा हेतू होता.
तुमचा हेतू तर बरोबर आहे सर, पण मग मागच्या वर्षी जे कंडिशन झाली ना, आता तर ते भाव कापूस घ्यायलाच तयार नाही. आता आमच्या शेजारी म्हणजे माझ्या देराचाच कापूस घेतला तर 58च्या भावानच कापूस घेतला
बापरे! कायच मग इतकी मेहनत करून आणि
2 दिवसाच्या अगोदर. आणि तो कापूसही तुम्हाला सांगतो म्हणजे तो सगळ्याच कापूस होता, पहिलेही कापूस होता, मागचाही कापूस होता. आणि आता मी एक 2-3 दिवसाच्या अगोदर मलकापूरला गेलती ना, तर तो खराब कापूस होता, ते तो कापूस 5,000 रुपये क्विंटल होता.
हां, हां, हां.
बापरे! म्हणजे काय म्हणतात, कमाई जास्त आणि कमाई कमी.
मग तुम्ही सांगा बरं काय करू शेतकरी
म्हणजे त्याचा खर्च एक एक एका एका वर्षात भाव वाढले तर त्याच्या पाठीमागं बी बियाणे, खतं, सगळ्याच गोष्टीचे खर्च वाढले, पण भाव कमी झाले ना, भाव वाढलेच कुठं?
भाव वाढलेच नाही ना सर. मग मी तेच म्हणते ना, यानं शेतकऱ्याकरता थोडा तरी विचार करायला पाहिजे ना. अरे शेतकरी आत्महत्या करते, तुम्ही त्या शेतकऱ्याला आत्महत्या करेल, शेतकऱ्याला पैसे देऊ नका, पण त्यांना आत्महत्या केली त्याचं कारण आहे, कारण काय आहे ते तर पाहा ना तुम्ही.
बरोबर आहे, हे कारण शोधून काढलं पाहिजे. एक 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 माणूस.
मग शेतकरी आत्महत्या काऊन करते? आणि आत्महत्या करणं कोण्या प्रॉब्लेमचं सोल्युशन नाहीये. माझं तर म्हणणं आहे कोण्या शेतकऱ्यांना आत्महत्या करू नये.
बरोबर आहे, लढायचं.
किती कठीण परिस्थिती आली तरी आत्महत्या हे कोण्याच प्रॉब्लेमचं सोल्युशन नाही आहे सर.
हम्म. रडत बसण्यापेक्षा लढणे हा उत्तम पर्याय आहे माझ्या मते.
मग
कारण की तुम्ही लढा त्याच्यासाठी, पण तुम्ही हार नका मानू किंवा असे काही म्हणजे प्रकार करू नका की ज्याने आपले पुढच्या पिढींवर पण ते परिणाम पडतील.
मग आणि सर तुम्ही सांगा, आता एक शेतकऱ्याचं उत्पन्न, वार्षिक उत्पन्न त्याचं एवढं कमी आहे. आता दरवर्षी ज्या शेतकऱ्याने 20-25 क्विंटल कापूस होते, त्याने जर 4-5 क्विंटल कापूस झाला तर त्यानं त्याचं आर्थिक जीवन कसं काय हे करा.
हां.
आज कोणताही शेतकरी असो, त्याची पोरगी जर लग्नाला असेल तर त्याला असं वाटते आपली पोरगी शेतकऱ्यांनी नोकरीवाली दिली पाहिजे. त्याचं कारण काय अशी?
बरोबर.
कारण जे परिस्थिती कोणती बी आईबाप असो, त्याला असं वाटते जे दुःख आपण सहन केलं ते आपल्या पोराने केलं नाही पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा कोणी शेतकरी, कोणत्या शेतकऱ्याला असं वाटत नाही की आपला पोरगा शेतकरी झाला पाहिजे. त्याला वाटतं हा नोकरीवर लागला पाहिजे, कारण की हा महिन्याच्या महिन्या याच्याजवळ पगार येईन तर हा याचं आर्थिक जीवन तरी चालवू शकेल.
बरोबर आहे. शेतीवर भागत नाही असं. चालेल मॅडम. म्हणजे तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिला आणि एवढी मोठी माहिती सांगितली.
सोड सोड.
तुमची माहिती भरपूर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं मी काम करतो आणि त्याच्यातून खूप सारा बदल होईल नक्कीच.
हा हा.
बरे बाकीचे जे शेतकरी आहेत महाराष्ट्रातले ते हुशार होतील तुमच्या या माहितीमुळे. तुमचं मनापासून धन्यवाद मॅडम.
बर. बाहेर ते पोते ना तिकडे जाते.